माझ्या मराठीचे बोलू कौतुके, परी अमृतातेही पैजा जिंके, ऐसी अक्षरे रसिके मिळवीन. जिये कोवळिकेचेनि पांडे, दिसती नदींचे रंग थोडे, वेधे परिमळाचे बीक मोडे जयाचेनि. ऐसा रसाळपणाचिया लोभा, की श्रवणीची होती जिभा, बोले इंद्रिया लागे कळंभा एकमेका.
तर आज आपण आलेलो आहोत विश्व मराठी संमेलन 2025 हे Explore करण्यासाठी आणि हे आहे FC road येथे, फर्ग्युसन कॉलेज येथे.
तर खूप छान अशी लाइटिंग आहे इथं मस्तपैकी. कॅम्पसला खूप छान असं डेकोरेट करण्यात आलेलं आहे आणि दूर दूरपर्यंत लाइटिंग आहे. संध्याकाळी आलेलो ॲक्च्युली आम्ही आणि संध्याकाळी असं काही दृश्य आहे इथं. विश्व मराठी संमेलन 2025 वर्ष दुसरे, महाराष्ट्र शासन मराठी विभागाकडून आयोजित करण्यात आलेला आहे. तर हे आहे आचार्य आत्रे सभागृह. इथे देखील काही कार्यक्रम होत आहेत.
तर इथं कार्यक्रमाची रूपरेषा दाखवण्यात आलेली आहे आणि हा कार्यक्रम सुरू झालेला आहे 31 जानेवारीपासून आणि 2 फेब्रुवारीला हा संपणार आहे. तर हा बोर्ड बघा किती सुंदर आहे. हे जे ट्री आहे हे अ आ ई पासून पूर्ण ञ पर्यंत अशा ह्याच्यात बनवलंय, खूप सुंदर वाटतंय.
संत गाडगे महाराज म्हणतात, समाजाच्या प्रगतीसाठी स्वयंरोजगार होणे आवश्यक आहे. त्यांनी शहरापेक्षा गावामध्ये राहायला हवे. गावातील लोकांची समस्या काय आहे हे जाणायला पाहिजे आणि ते समस्या सोडवले पाहिजे.
तसंच इतर संतांचे संदेश देखील इथं प्रिंट करण्यात आलेले आहेत, जसे सोपानदेव, त्याचप्रमाणे तुकडोजी महाराज.
इथं जर बघितलं तर खूप सुंदरसं सजवण्यात आलंय. त्यामध्ये शिवाजी महाराजांचे मावळे देखील आहे. त्यानंतर दीपस्तंभ आहे जे आपल्या मंदिरांमध्ये असतात. त्यानंतर इथं आपल्याला तुकाराम महाराज आणि ज्ञानेश्वर महाराज यांच्या खूप सुंदर अशा प्रतिमा बघायला भेटत आहेत. तसेच विठ्ठलांची मूर्ती देखील आहे इथे. इथलं हे दृश्य खूपच सुंदर आहे. आपल्याला इथं बघायला भेटते आहे तुकाराम महाराजांची मूर्ती आणि त्यांच्या पाठीशी सदैव असणारे आपले विठ्ठल. त्यानंतर बाजूलाच आपल्याला बघायला भेटत आहे ज्ञानेश्वर महाराजांची ही सुंदर अशी मूर्ती आणि सुंदर हा असा देखावा बघून मन खूप प्रसन्न होतंय. इथं दोन विभाग करण्यात आले आहेत. त्यातला हा एक आहे तो क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले मुख्य मंच. येथे सर्व कार्यक्रम होतात. तसंच आता इथं होणार आहे महेश काळे यांचं खूप छान असा कार्यक्रम आणि तो बघण्यासाठी तुम्ही बघू शकता कितीतरी गर्दी इथं तुम्हाला बघायला भेटेल. खूप छान इथं कार्यक्रम होत आहेत. राष्ट्रीय पुरस्कार विजेते महेश काळे यांचा हा लाईव्ह प्रोग्राम बघायला खरंच खूप छान वाटतंय. कधी बघायला भेटला असता नसता माहीत नाही, पण टीव्हीवर तर त्यांना भरपूर वेळा बघितले, पण असं लाईव्ह ऐकताना त्यांचा आवाज इतका मधुर आहे, इतका गोड आहे. खरंच खूप छान हा प्रोग्राम आहे की इथून जेव्हा त्यांचा कार्यक्रम सुरू झाला त्यावेळेस निघू वाटत नाही आहे. असं वाटतंय की इथंच थांबून त्यांचा पूर्ण कार्यक्रम बघावा.
खूप छान असा इथं काढण्यात आलेला आहे मी मराठी, कारण ह्या वर्षी म्हणजे मागच्या वर्षीच मराठी भाषेला अभिजात दर्जा हा भेटलेला आहे आणि मराठी भाषा आता ही अभिजात भाषा झालेली आहे. खूप छान अप्रतिम असा हा
आणि हा एक दुसरा मोठा विशाल असा प्रदर्शन हॉल आहे, जिथं तुम्हाला भरपूर प्रकारचे पुस्तकं जे मराठीमध्ये आहेत ते तुम्हाला इथं बघायलाही भेटतील आणि ते तुम्ही विकतही घेऊ शकतात.
तर हे तिसरं विश्व मराठी संमेलन आहे आणि हे यावर्षी होतं आहे पुण्यात फर्ग्युसन कॉलेजमध्ये. आणि खूप छान असा सुस्वागतमचा इथं बोर्ड लावण्यात आलेला आहे आणि स्वागत करत आहेत ब्लॉगर निलिमा. तर खूप छान अशी कादंबरी आहे उसवन, देवीदास सौदागर यांची आणि आधारित असं पिक्चरवरनं वाटते की शिवणकामाबद्दल असावी, कारण नाव आहे उसवन आणि खाली आहे मशीन, शिवणकामाची मशीन. काहीतरी इंटरेस्टिंग असेल नक्कीच. प्राईस आहे 180 रुपीज. नरहर कुरुंदकर यांचं पुस्तक आहे शिवरात्र. विवेकानंदांवरती भरपूर सारी पुस्तकं आहेत तिथं, जसं की ध्यान, कर्मयोग, राजयोग आणि स्वामी विवेकानंद चरित्र देखील आहे.
इंग्रजीतलेही भरपूर पुस्तकं आहेत. योगावरती आहेत बरेचसे पुस्तकं. जनयोग, कर्मयोगा, राजयोगा, विवेकानंदांची बायोग्राफी इंग्रजीत. मेडिटेशनवरती एक छोटंसं बुक आहे, ध्यान साधना.
कुठला वाचते तुम्हाला इंग्लिश आवडेल का मराठी? काय एज काय त्यांचं?
हे आहे विस्तृत शिवचरित्र, छत्रपती शिवाजी महाराज वेळुस्करांनी लिहिले. तर हा एक खूप छान असा संच आहे, शिवरायांचे शिलेदार. 14 पुस्तकं आहेत, जवळजवळ 1400 रुपये ही प्राईस आहे. आणि तुम्हाला भेटेल इथं वरद प्रकाशनमध्ये. कधी आलात तर नक्की विजिट करा. बहिर्जी नाईक. छान असं एक पुस्तक भेटलं आता आम्हाला इथे, घाटवाटा, सुशील दुधाने लेखक आहेत आणि सह्याद्रीतील बऱ्याचशा घाटांच्या बाबतीत ते आहे.
अंदाजे सांगू शकते की 300 ते 400 हे बुक स्टॉल्स असतील इथे.
ते कसं हे करायचं, बसवायचं ते पण दिलंय.
माहिती नाही, पण छान आहे त्यांना.
सर्वात मोठा हा बुक स्टॉल आहे. इथं भरपूर प्रकारचे बुक्स आहेत आणि त्यांनी असे त्याचे व्यवस्थित काउंटर केलेलं आहे एक. तसंच त्यांनी पुस्तकांपासून इथं खूप सुंदर असं डेकोरेशन केलेलं आहे. ते म्हणजे तुम्ही बघू शकता, समोर म काढला आहे, तो पुस्तकांपासून काढलेला आहे.
त्याने का
हा.
इथं आम्हाला शिव महापुराणसुद्धा बघायला भेटले आणि खूपच स्वस्त, 550 रुपयाला हे शिवमहापुराण आहे.
कसं काय काय आहे नाही. तसं नको, मेन नको. राजगड, स्वारी, मिर्जाराजे, आग्रा, राज्याभिषेक, जन्मपासनं नाही मग अर्ध्या.
राज्याभिषेक.
हो, बालभारती घराघरात मनामनात.
शब्द व्यवस्थितपणे आणि भारी आहेत. तुम्हाला आवडलं नसेल तर
शब्दकोश.
आणि प्राईस कमी आहे त्याची. किती त्याच्या प्राईस तुम्हाला? नाही नाही नाही.
हो.
तर खूप छान अशी मैफिल चालू आहे महेश काळे यांची. जायचं मन नाही आहे, पण खूप वेळ झालेला आहे, त्यामुळे आता जावं लागणार आहे. तर असं होतं मराठी साहित्य संमेलन या वर्षाचं. तर कसं वाटलं तुम्हाला आम्हाला कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि असंच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया असंच नवीन एका ब्लॉगमध्ये लवकरच. तोपर्यंत बाय बाय, धन्यवाद.
हे फर्ग्युसन कॉलेजची मेन बिल्डिंग आहे. चल.